लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा बारा डिसेंबर रोजी जन्मदिवस. त्यांच्या पश्चात त्यांचा वाढदिवस हा जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांना या दिवशी आदरांजली वाहण्यासाठी त्यांना मानणारा वर्ग विविध सामाजिक उपक्रम राबवतात. सोमवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने जयंतीचे औचित्य साधून ग्रामीण रुग्णालयात लहान बालकांना गोवर लस देण्याचा उपक्रम राबवण्यात येऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग आहे. तो सर्व वर्ग गोपीनाथ गडांवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे ठिकठिकाणी गावागावात लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरी करण्यात येते. सिन्नर शहरातही तालुका भाजपाच्या वतीने ग्रामीण रुग्णालय येथे जयंती निमित्त प्रतिमा पूजन करून लहान मुलांना गोवर लस देण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहर मंडल अध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर, मंगला झगडे, उषा कराड, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, जयश्री गायकवाड, सुरेखा मुंदडा, सुशीला काकड, राधाबाई बहल, नाना बाबर, पांडुरंग पाटोळे, दत्तात्रय आचार्य, अतुल गुजराती, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, सचिन गोळेसर, दर्शन भालेराव, सुदर्शन झगडे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सांगायला अतिशय आनंद होतो, भारतीय जनता पार्टीचं चौकडे सरकार आहे, केंद्रामध्ये आमची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आहे आणि या सत्ता मोठ्या दिमाखाने आणि अत्यंत छान पद्धतीने कामकाज हे भारतीय जनता पार्टीचं करत आले आहेत. मग याच्या पाठीमागे कोणाचं तरी योगदान असलं पाहिजे, कुणीतरी पायरीचा दगड झाला पाहिजे आणि त्या दगडाने या ठिकाणी केलेलं हे कार्य, तो दगड म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय जनता पार्टीचं दैवत गोपीनाथरावजी मुंडे आहेत. मुंबईमध्ये दाऊदचं साम्राज्य होतं, पण दाऊदला या ठिकाणी सळो की पळो करून सोडलं आणि दाऊद जे पळाला पळाला तर आजपर्यंत या ठिकाणी तो पाकिस्तानमध्ये लपून आहे, हे मुंडे साहेबांचं श्रेय मानायला हरकत नाही. तसेच या ठिकाणी सांगायला हरकत नाही का विविध विकास कामे सुद्धा मुंडे साहेबांच्या काळात झाली. मी सिन्नर नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष असताना I D S M टीचा साडेतीन कोटीचा निधी त्यावेळेस मुंडे साहेबांच्या सहकार्याने वाजपेयी सरकारने या ठिकाणी आम्हाला मंजूर केला. त्याच्या त्याच निधीमधून हे आजचं नाट्यगृह किंवा नगरपालिकेची भव्य दिव्य इमारत हे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून हे श्रेय आणि म्हणून याच्याकरता आम्ही या ठिकाणी तत्कालीन काँग्रेसची बॉडी होती त्यांना आम्ही विनंती केली होती, त्यांना निवेदन दिलं होतं का मुंडे साहेबांचं नाव हे किमान या ठिकाणी नगरपालिकेच्या सभागृहाला द्यावं अशी या ठिकाणी आम्ही विनंती केली होती. पण सांगायला खेद वाटतो का ती आमची विनंती मान्य झाली नाही आणि म्हणून मुंडे साहेबांचं जे काम आहे ते खूप झालेलं आहे सिन्नरमध्ये. अशा साहेबांना या ठिकाणी मी त्रिवार अभि अभिवंदन करतो.
माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी ग्रामीण विकास मंत्री, आमचे आदरस्थान, आमचं श्रद्धास्थान आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज बहात्तरावी जयंतीचा कार्यक्रम आहे. त्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्त या सिन्नर ग्रामीण रुग्णालय उपग्रा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये आज त्यांच्या या जयंतीनिमित्त गोवर डोस देण्याचा कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बालकांची गर्दी या ठिकाणी गोवर डोस घेण्यासाठी झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये गोवरनं फार मोठं थैमान घातलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मुंडे साहेबांच्या जयंतीचा योग साधून आम्ही या ठिकाणी बालकांना मोफत गोवर लस देण्याचा मनोदय केला होता आणि तो आज या ठिकाणी माननीय मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज गोवर लस मुलांना देण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री व महाराष्ट्राचे केंद्रीय मंत्री असे आपले आदरणीय सर्वांचे लाडके गोपीनाथजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सरकारी उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना अभिवादन करून व इथे लहान मुलांना गोवरचा डोस देण्याची मोहीम राबवली आणि त्याच्यामध्ये आम्हाला सर्व भाजप पदाधिकाऱ्यांनी व जिल्हा रुग्णालयामधल्या कर्मचाऱ्यांनी सर्वांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केले आणि पुन्हा एकदा माझ्या युवा मोर्चाच्या वतीनं व महा भाजपच्या वतीने साहेबांना मानाचं विनम्र अभिवादन.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे गो केंद्रीय मंत्री गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज बहात्तरावी जयंती आहे. तरी आज हे गोपीनाथ मुंडे जर म्हटलं तर त्यांचं सांगण्यासारखं खूप आहे. ते नुसते समाजाचीच नव्हे तर सर्व महाराष्ट्राचे बांधिलकी त्यांच्या अंगी जोपासलेली होती आणि ते ऊसतोड्या कामगारांचे एक संघटक असे कार्यकर्ते होते. त्यांनी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत राजकारण केलं आणि हा एवढा मोठा आज नेता आपल्यातून त्यांच्या खूप लवकर कालकार कारकिर्दीत त्यांची यात्रा संपवली. त्यामुळे भाजपला खूप मोठा असा मोठा असा म्हणजे खूप धक्का बसलेला आहे. पण तरी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही त्यांची आज बहात्तरावी जयंती साजरी करतोय आणि आज या ग्रामीण सिन्नर जिल्हा रुग्णालयात आज गोवरची लस देण्याचा उपक्रम राबवला आहे. तरी आम्ही या गोपीनाथ मुंडे साहेबांच्या यांच्या या कर्तृत्वाला आणि कारकिर्दीला आम्ही पुढे नेऊ आणि भारतीय जनता पार्टीचे कायम कायम स्वरूपी आम्ही त्यांच्या ज्यांनी त्यांनी जी पुढे मेढ रोवलेली आहे ती आम्ही कायम पुढे टिकून ठेवू आणि खूप खूप सहकार्य करू. धन्यवाद. जय हिंद.